लसूण खाणं किंवा विकत घेणं हे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे. यातच लसणाचा काळाबाजार करणाऱ्यांनी अजब शक्कल लढवत नागरिकांची फसवणूक करण्याचे काम सुरू केलेलं आहे. लसूण खाणाऱ्यांच्या हृदयाची धडधडच वाढलेली आहे. पाकळ्या सोलताना असं काही अकोल्यामध्ये दिसलेलं आहे, ते पाहिल्यानंतर मात्र खरोखरच धक्का बसल्याशिवाय नक्कीच राहत नाही. स्वयंपाकघरात अत्यंत गरजेचं असलेल्या लसणाचे भाव गगनाला भिडले आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. स्वयंपाकघरात अत्यंत गरजेचं असलेला लसणाचे भाव गगनाला भिडलेत, त्यामुळे लसूण विकत घेणं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेलेलं आहे. यातच लसणाचा काळा बाजार करणाऱ्यांनी अजब शक्कल लढवत नागरिकांची फसवणूक करण्याचं कामच सुरू केलेलं आहे. अकोला शहरातील बहुतांश भागात फेरीवाले रोज भाजीपाला विक्रीसाठी येत असतात. यातल्याच काही फेरीवाल्याकडे डुप्लिकेट लसूण विक्री करत असल्याचं दिसून येत आहे. अकोला शहरातील बाजोरिया नगर परिसरात राहणाऱ्या पोलीस विभागातून सेवानिवृत्त झालेल्या सुभाष पाटील यांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सुधाकर पाटील यांच्या पत्नीने त्यांच्या घरासमोर आलेल्या फेरीवाल्यांकडून एक पाव लसूण विकत घेतला. भाजी करताना लसूण वापरण्यासाठी घेतला असता यामधील एक लसणाची गाठ ही हुबेहूब ओरिजिनल लसणासारखी आर्टिफिशियल पद्धतीने सिमेंटचा वापर करून बनवली असल्याचं दिसून आलं. लसूण सोलताना त्यांच्या पाकळ्या वेगळ्या होत नव्हत्या, त्यामुळे लसणाच्या गाठीला चाकूच्या साहाय्याने कापलं असता ही गाठ सिमेंटपासून बनवल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सिमेंटपासून बनवलेल्या या डुप्लिकेट लसणावर पांढऱ्या रंगाचा वापरसुद्धा करण्यात आलेला आहे. अकोला शहरामध्ये सध्या लसणाचे भाव तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति किलो पोहोचले असून लसणाचा काळा बाजार करणाऱ्या टोळी बाजारपेठेत सक्रिय झाल्या आहेत. या टोळ्या फेरीवाल्यांच्या माध्यमातून नागरिकांची फसवणूक करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अकोला शहरातील किरकोळ भाजी विक्रेते यांच्याकडून नागरिकांनी काळजीपूर्वक लसूण विकत घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.